मंद्रुपच्या अप्पर तहसील कार्यालयात 12 वाजेपर्यंत अधिकारी नाही, नागरिकांची गैरसोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे 4 वर्षापूर्वी स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय उभारण्यात आले होते. सुरुवातीच्या काळात तहसीलदार उज्ज्वला सोरटे, त्यानंतर राजशेखर लिंबारे यांनी पदभार सांभाळला होता. तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या बदलीनंतर तहसीलदार नरहरी यांनी पदभार स्वीकारला. नरहरी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले, परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार नरहरी हे नेहमी गैरहजर राहिल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याचे दिसून येते. तहसीलदार वेळेवर हजर नसल्याने मंद्रुप व परिसरातील सर्वसामान्यांची कामे खोळंबली आहेत. कार्यालयात उशिरा येणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भाजपाचे नेते तथा ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे यांनी दिला.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे. आज या तहसीलदार ऑफिसमध्ये गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी अधिकारी तहसीलदार साहेब उपलब्ध नाहीत. निवडणुकीच्या कारणानं आम्हीही त्या ठिकाणी समजून घेतलो. 15-20 दिवस निवडणूक संपूनसुद्धा आज लोकसभेचं शपथविधी झाला तरीसुद्धा ऑफिसमध्ये अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी जवळपास 300-400 लोक रोज येऊन रिटर्न चाललेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी एक कायमस्वरूपी अधिकारी तहसीलदार साहेबांना असणं गरजेचं आहे आणि आता निवडणुका संपल्यानंतर ते निवडणुकीची कारणाच या ठिकाणी लोकांना सांगितलं जात आहे. त्यामुळं मी ग्रामपंचायत मंद्रुपच्या वतीनं अशी मागणी करतो आदरणीय आमदार साहेबांना किंवा कलेक्टर साहेबांना किंवा या ठिकाणी जो अधिकारी असेल तो नियमितपणे या ठिकाणी लोकांसाठी उपलब्ध व्हावा. या ठिकाणी वयस्कर वृद्ध लोकांची अनेक कामं घेऊन या ठिकाणी गेले 8 दिवस झालं लोक हेलपाटे मारत आहेत. त्यामुळं जेणेकरून त्या अधिकाऱ्यांना आपण आदेश द्यावा की या ठिकाणी आपण वेळेवर आता जवळपास 1 वाजत आले आहेत, अजून पण या ठिकाणी कोणी उपस्थित नाही आहे. त्यामुळं आम्ही मंद्रुप ग्रामपंचायत उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि या आजूबाजूल्या या 40 खेडेगावातील लोकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करतो, आपण वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहावं आणि लोकांची कामाची दखल योग्य ते वेळेवर घ्यावं, अन्यथा आम्हाला आपल्या विरोधात उपोषणास बसण्याचा आम्ही मानस या ठिकाणी करतोय. तरी याची दखल घेऊन आपण या ठिकाणी लोकांची सोय करण्यात यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.